नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची कोबी. कोबी म्हणजे पत्तागोबी, यापासून भन्नाट रेसिपी बनवायची आहे. कोबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीराला फायदेशीर तर असतेच आणि कोबीपासून खूप सारे पदार्थ बनवतो आपण. मंचुरियनमध्ये तो कोबी हा पै पहिलाच नंबरला येतो, कारण आजकाल मंचुरियन लहान मुलांना खूपच आवडायला लागलेला आहे. पण आपल्याला मंचुरियन वगैरे काही न बनवता हेल्दी रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची आहे आणि काय करायचं आहे, झटपट होते, काहीही वेळ न लागता आपल्याला कोबीपासून रेसिपी बनवायची आहे. कोबी पा कोबीचे पराठे बनवतात, कोबीची भाजी बनवतात, असे अनेक पदार्थ आहेत, पकोडे. त्यातलाच एक पदार्थ आहे कोबीची भाजी. कोबीची भाजी म्हटलं का मुलं खायला नको म्हणतात, पण आपण असा काहीतरी वेगळा पदार्थ त्याच्यात घालून केला का त्यांनाही खूप खायला आवडेल आणि चवही भारी येते. आता कोबी कापून घेतलेला आहे, स्वच्छ पहिला धुवून घेतला, कापून घेतला आणि आपल्याला आता किसून घ्यायचा आहे. किसलेल्या कोबी दिसायलाही सुंदर दिसतो. ह्याचं सॅलडही तुम्ही करू शकता असा कोबी कापून, पण आपल्याला भाजी बनवायची आहे वेगळ्या पद्धतीत. आता झालेली आहे कापून किसून आपली कोबी. आता त्याच्यासाठी आपण एक कढई ठेवणार आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे थोडा वेळ. गरम झालं का आपल्याला त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. थोडा हिंगही घालायचा आहे. हिंगाने आपलं पचनक्रिया खूप सुंदर होते पचायला आणि स्वादही खूप सा मस्त येतो. आता घालून झालेला आहे आपला कांदा, कढीपत्ता फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत. आणि कांदा लाल होण्यासाठी मदत तर होते, पण कांदा थोडा गोडूस असल्यामुळे आपण थोडं मीठ घातल्यानंतर कांद्याला छान चव येते. आता मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान परतायला वेळही लागत नाही. थोडं परतून झालं का आपल्याला त्यात टॅमॅटो घालायचा आहे. दोन टॅमॅटो घेतलेली आहे छोटी, तुमच्याकडे मोठा जर असला तर एकच घालू शकता. आता टॅमॅटो झालेले आहे पहा, व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत.
एक दोन मिनिटातच परतून होतात, मऊसूद झाले पाहिजेत जरा. आणि मौतू मौसूद थोडे झाले का आपल्याला मसाले घालायचे आहेत. कोणते मसाले घालायचे आहेत मैत्रिणींनो, नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. ही भाजी तुमची चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. तोंडी लावायला सुद्धा तेवढीच भारी रेसिपी होणार आहे. आता ठेचून घेतलेला लसूण थोडा घातलेला आहे. लसणाचा स्वाद त्याच्यामध्ये अप्रतिमच येतो. आता आपले मसाले घालून घेऊ. घरगुती मसाला आहे, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि धणा जिरा पावडर. हे सगळं घालून घेतल्यानंतर परतवायचं आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर मालवणी मसाला असला तो सुद्धा घालू शकता याच्यामध्ये, त्या त्यापासून सुद्धा अगदी भन्नाट रेसिपी होते. आता परतून झाल्यानंतर चण्याची डाळ घालायची आहे आपल्याला भिजवलेली. दोन तासा भिजत घाला, एक तास भिजत घाला. चण्याची डाळ पटकन भिजली जाते आणि ती आपल्याला वाटीभर घालून घ्यायची आहे. एक मूठभर घ्यायची चणा डाळ भिजत घालायची, ती वाटीभर, छोटी वाटीभर होते भिजत भिजून झाल्यावर. आणि परतून घ्यायची आहे आपल्या मसाल्यामध्ये. झाकण ठेवायचं म्हणजे पटकन शिजली जाते आणि भिजवलेली आहे त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही शिजायला. आता झाकण काढून घ्यायचं आणि आपली कोबी थोडी थोडी टाकायची आहे. कढई बारीक असल्यामुळे सगळी एकदम टाकू नका, नाहीतर आपल्याला हलवायला थोडंसं प्रॉब्लेम होतो. असं थोडं थोडं टाकून सगळे मसाले मिक्स करा, म्हणजे आपल्या सगळ्या कोबीला मसाले लागले जातील. एक सिक्रेट गोष्ट पण आहे, ती पण तुम्हाला सांगणार आहे कोबीसाठी. अगदी त्याने तर एकदम चवच येते कोबीला. आता परत थोडा राहिलेला आपण कोबी घालून घेऊ आणि खालवर करून छान मसाले एकत्र करून घेऊ. पहा मैत्रिणी, तुम्हाला जर असं आवडत असेल ही कोबीची भाजी चण्याची घा डाळ टाकून तर नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आपल्या घरचं चॅनल असल्यासारखं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला ह्या भाजीबद्दल काय वाटतं, कशी झालेली आहे आणि तुम्हाला आवडते का चण्याची डाळ घातलेली भाजी. आता पहिला आपण मीठ घातलेलं आहे, आताही घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित हलवल्यानंतर मसाले आणि अंदाजाने घाला. आपण कांद्याला सुद्धा आपण घातलेलं होतं मीठ परतायला, म्हणून मसाल्याच्या अंदाजाने मीठ घाला. मिठाचं प्रमाण नेमकंच घालावं, कमी नाही जास्त नाही, तरच भाजी रुचकर होते, खायला अप्रतिम लागते. आता झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे आणि भाजी आपली आता थोडी शिजत आलेली आहे. शिजत म्हणजे आपली डाळ शिजलेली पाहायची आहे आपल्याला किती शिजले ती पण. आणि कोबीला तर अजिबात वेळ लागत नाही शिजायला, वाफेवरच होते. हे पहा, डाळ थोडी आपण बोटाने दाबून बघू, झालेली आहे शिजून. थोडा वेळच ठेवू आता, थोडा वेळ म्हणजे थोडीशी शिजवून घेऊ. आणि कोथिंबीर भरपूर घालायची, त्याचा बी स्वाद छानच येतो त्याच्यामध्ये मैत्रिणींनो. मैत्रीण, तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ आणि माझे व्हिडिओ आवडतात का? तुम्ही रेसिपी माझ्या करून पाहता का? त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा. आता आपली भाजी झालेली आहे शिजून, कारण आपण चण्याची डाळ दाबून बघितली बोटाने तर शिजलेली आहे. आता छान वाढून घ्या आणि चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत.